श्रीमल्हारीसप्तशती. अथ ध्यानम. ध्यायेन मार्तंडरूपम अचलचलविभू कोटिसूर्यप्रकाशम आनंदविश्ववंद्यं सकलजनकरं कर्मधर्मादिनाथम अश्वंबोधावरूढं परमविरलं श्रीकोटिकन्दर्पदर्पं श्रीमन्मल्हारिराजं विजयजयकरं म्हाळसाकान्तसिद्धम्. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री मल्हारी मार्तंडाय नमः. जय जयाजी गणनाथा, तुझ्या चरणी ठेवितो माथा. देव मल्हारीची कथा तुम्ही वदवावी आता. नमूती आदिशक्ती माता विश्वाची सरस्वती, सकळ काव्य उत्पत्ती तिच्या चरणाशी. करू नमन स्वामी समर्थ, सकळ जनांचा गुरुनाथ. तुम्हीच करता करविता या मल्हारी सप्तशतीचे. करीतो मी नमस्कार, त्या माता पितयांचे उपकार. मजती असती थोर दाखविले जगतयांनी. एके दिवशी दिंडोरी गुरुमाऊली वसती दरबारी. पुसती तयांसी सेवे करी सेवा आपुल्या कुलदैवताची. दादांनी दाखवली कुलदेवता, आपण सांगावे कुलदैवत. सेवा कशई करावी आता सेवेकऱ्यांच्या कल्याणासाठी. श्री गुरुमाऊली उवाच. आई साहेब पार्वती माता असे सर्वांच्या कुलदेवता. शिवशंकर असे पिता मल्हारी मार्तंड स्वरूपात. तयाची करिता सेवा तो तत्काळ हो पावता. आशीर्वाद तयाचे मिळता सुखलाभे सेवेकऱ्यास. थोर ब्रह्मांड पुराणात मल्हारी कथा क्षेत्रखंडात सांगितली जी नैमिषारण्यात सनत्कुमार ऋषींनी. तो अवतरला मल्हारी या संसार सागरी, कळी काळाच्या लहरी तारावया सकल जना. धरिता श्री मल्हारीचे चरण भवबंधाचे होते निवारण. अति दुस्तर व्याधी हरण सकल स्वामी सेवेकऱ्याचे. थोर तो चंद्रशेखर धरिला मल्हारी अवतार. केला तयाने संहार त्या मनी मल्ल दैत्यांचा. म्हाळसा महाकाली स्वये प्रगटली शैलजा बाळी, ती विश्वमाता अवतरली श्रीमल्हारी समवेत. अवतार कथा तयांची ऐकावी तुम्ही साची, पुरविलास भक्ताची श्रीमल्हारीसप्तशती. कोणे एके अवसरी रम्य कैलास शिखरावरी, हिरे जडित मंदिरी महादेव शंभू वसे. आली तेथे भवानी नमस्कारिला शूलपाणी, एकांती अर्धांगी बैसोनी पुसती झाली शिवासी. पार्वती उवाच देवा तुमचे नाना अवतार, तयासी नसे पार. जो उद्धरील मानवा भवसागर, तयांचे महात्म्य सांगावे. करिता कोणते व्रत सेविता करे पवित्र, ऐसे कोणते तीर्थक्षेत्र सांगावे मज प्राणप्रिया. श्री शंभू उवाच श्रीदेवी अंबिके वरानने, तुझ सांगेन वचने भक्ती मुक्तीची कारणे. मल्हारी अवतार माझा पूर्वी कृतयुग माझारी, कवने एके अवसरी पीडिले ऋषीश्वर भारी. दैत्य त्रासे करोणिया ऋषी नामे सनत्कुमार, जो प्रत्यक्ष ब्रह्मांचा कुमार. दरिद्रे पीडिले जे ऋषीवर, तया प्रती सांगतसे. सनत्कुमार उवाच सप्तधर्मपुत्र तपाशी आले मणिचूर पर्वताशी, अति तीव्र तपे मानसी करीते झाले आश्रमाशी. त्या आश्रमाचे महिमान श्वापदे वैर सोडून, करीती क्रीडा एकत्र स्वानंदपणे नांदताती. तया वनाच्या ठाई मयूर नाचती पाही, कोकिळा आळविती लवलाही, बकशुकरुंजी करिताती. ऐसा तो आश्रम मनोहर, वर चंपकलताचा बडीवार, केरी नारळ फणस सुंदर शोभतसे तया अंगणी. आश्रमातील सरोवरे जले परिपूर्ण मनोहरे, कमळे फुलली सुंदर मंद मंद सुवासित. मल्लदैत्ये तेथे पर्वतावरी आला एके अवसरी, खड्ग झळके तयांचे करी छेदितसे वायुते. अश्वरथसहित राक्षस विक्राळ परिवारित, शस्त्र व्याकुळ करीत सकळ ऋषी मंडळींना. ऋषींचे आश्रम विध्वंसिले, अनेक वृक्ष उपटिले. दैत्यांनी अत्याचार केले अति ऋषी परिवारावर. अग्निहोमाची यज्ञकुंडे, आश्रमातील उदकपात्रे, अनेक प्रकारची यंत्रे मळमूत्रे अपवित्र केले. पुष्पाची वृक्षे उन्माळिली, घरे दारे विध्वंसिले, मद्यपान करीत आले, उद्ध्वस्त केले आश्रमास तै. मग ते आश्रमाची कळा भग्न झाली तै वेळा, जैसा धरणी कंप जाहला म्लानवदनी सृष्टी सारी. ऋषीश्वरासी घोर पीडता कंठी पाश असे बांधिता वापी सरोवर मध्ये बुडविता दैत्य ते महाबाहो. तया ऋषींच्या कांता त्यासी व्याकुळ करिता नाशिल्या त्या पतिव्रता मल्ल दैत्ये तये वेळी. ऋषी बोलती मनी आता आश्रम सोडुनी कोठे जावे आम्ही दैत्यांच्या पीडे करुणी. पूर्वी आम्ही पाप केले तेची फळे प्राप्त झाले दैत्ये आम्हा गांजिले आम्ही अनाथ जाहलो. आता कोणासी सांगणे कोण्या राजाशी मागणे. देवराजही जिंको नसे या मल्ल दैत्य राजासी. हा वृत्तांत सांगो इंद्रासी की सांगावे ब्रह्मदेवासी का जावे वैकुंठाशी पुढे जावे कैलासगिरी. पीडा सांगू महादेवासी तोच हारील दुःख राशी. ऐसे विचार करीते मनाशी दैत्यपीडित ऋषीवर. आनिका पर्वता जाणे तेथे कुटुंबे अग्निहोत्रे ठेवणे मग आम्हाला जाणे अन्यत्र साह्यासी. हे मल्हारीचे चरित्र ब्रह्मांड पुराणी असे विचित्र ते करुणी पवित्र गुरुमाऊली कथन करी. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती प्रथमोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराय महाराज चरणार्पणमस्तु.